मराठे घराघरातून निघणार आहे. खानदानी जातवान अस्सल मराठा जेव्हा असणार ना, तो घरात झोपणार नाही. जेव्हा घरात झोपन ना, ते समाजाचं वाटोळं करायला निघाला मराठा. ह्याचं काय संबंध आहे कोणा?
व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला जर मराठा समाजाच्या मागण्या रास्त वाटत असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात एकच विषय सर्वाधिक चर्चेत आहे, तो म्हणजे मराठा आरक्षण. या प्रश्नासाठी अनेक नेते, संघटना प्रयत्न करत आहेत, पण गेल्या काही काळात एक नाव संपूर्ण राज्यभर गाजतंय, मनोज जरांगेपाटील. साधं सरळ आयुष्य जगणारा हा माणूस आज लाखो मराठा समाजाच्या भावना मांडणारा चेहरा बनला आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांचा जीवन प्रवास, त्यांचा लढा, सरकारची भूमिका आणि पुढचा मार्ग.
आज आमचेच मुर्दे पाडायला निघाला मराठ्यांच्या पोराचे. हिंदू आहेत ना आम्ही, आणि जातवान अस्सल हिंदू आहेत. परत आम्हाला गर्व आहे, स्वाभिमान.
हमारी चौखट में दाखिल होने के बाद बड़े बड़े बलवान सर झुका देते हैं.
मनोज जरांगेपाटील जीवन परिचय. मूळ गाव जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी. साधारण कुटुंब, शेतकरी पार्श्वभूमी. लहानपणापासून अन्यायाविरोधात बोलण्याची वृत्ती. स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यापेक्षा समाजाच्या प्रश्नांसाठी झटणं त्यांनी आपलं ध्येय केलं. कार्य आणि आंदोलन. जरांगेपाटील यांनी सुरुवातीपासून मराठा समाजासाठी शांततापूर्ण आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला त्यांनी केलेल्या उपोषणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हलला. पोलीस लाठीचार्जनंतर आंदोलन उग्र झालं, पण तरीही त्यांनी अहिंसात्मक आंदोलन हेच धोरण ठेवलं. उपोषण, जलसत्याग्रह, मोर्चे या मार्गांनी त्यांनी समाजाचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवला. आरक्षणासंदर्भातील लढा. मुख्य मागणी: सर्व मराठ्यांना कुणबी प्रवर्गात सामावून घेऊन ओबीसी आरक्षण लागू करावे. Bombay Gazette, Satara Gazette, Hyderabad Gazette तुरंत लागू करावे. कुणबी प्रमाणपत्र सहज उपलब्ध व्हावं. सरकारी सेवेत व शिक्षणात मराठ्यांना तातडीने संधी मिळावी. उपोषणादरम्यान जे गुन्हे मराठ्यांवर दाखल झाले आहेत ते तुरंत मागे घ्यावेत.
शिंदे समितीचं काम. राज्य सरकारने निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. समितीचं काम मराठा समाजातील कुणबी वंशाचे पुरावे शोधणे, प्रमाणपत्र प्रक्रियेबाबत अहवाल तयार करणे. आतापर्यंत तीन अहवाल सादर झाले. मंत्रिमंडळाने त्यांना मान्यता दिली. लाखो जुने दस्तऐवज, जमीन नोंदी, वंशावळ तपासून पन्नास लाखाहून अधिक पुरावे समितीने शोधले असल्याचं सांगितलं जातं. तरीही अहवालाची मुदत वारंवार वाढवली गेली आणि समाजात असंतोष वाढला. सरकारची दखल. सरकारकडून वारंवार घोषणा, मराठ्यांना न्याय मिळेल, आरक्षण देऊ. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या मर्यादांमुळे सरकार कायदेशीर चौकट सांभाळत आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं, आरक्षण कायद्याच्या चौकटीतच द्यावं लागेल. तात्पुरती दिलासा उपाययोजना जाहीर झाली, पण समाजाला अजूनही कायमस्वरूपी निर्णयाची प्रतीक्षा आहे. समाजाची साथ. जरांगेपाटील यांच्या आंदोलनाला भरपूर जनसमर्थन मिळालं. गावागावातून मोर्चे निघाले. लोक स्वतःहून त्यांच्या मागे उभे राहिले. विशेष म्हणजे त्यांनी अहिंसक पद्धतीने मोठ्या समाजाला एकत्र आणलं. त्यांच्या आंदोलनामुळे आज मराठा समाज एकाच ध्येयासाठी एकवटला आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत मनोज जरांगेपाटील आपले आमरण उपोषण सुरू करणार आहेत. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावातून सुरू होणारी त्यांची संघर्ष यात्रा अनेक ठिकाणी थांबत शेवटी आझाद मैदानात पोहोचणार आहे. या आंदोलनात लाखो मराठा समाजबांधव सहभागी होण्याची शक्यता आहे. जरांगेपाटील यांचा ठाम निर्धार आहे की मराठा समाजाला कुणबी प्रवर्गात सामावून घेऊन ओबीसी आरक्षण मिळाले पाहिजे आणि जोपर्यंत हा तोडगा निघत नाही तोपर्यंत ते उपोषण मागे घेणार नाहीत. त्यांच्या या भूमिकेमुळे सरकारवर मोठा दबाव येणार आहे आणि या दिवशी संपूर्ण राज्याचे लक्ष आझाद मैदानावर खिळून राहणार आहे. या उपोषणाला समाजाकडून मोठे जनसमर्थन मिळणार अशी चिन्हे आहेत. एक घर एक गाडी या आवाहनाला मोठा प्रतिसाद मिळून हजारो गाड्यांचे लोंढे मुंबईकडे रवाना होणार आहेत. स्थानिक प्रशासनावर मुक्कामी सोयी, सुरक्षा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची मोठी जबाबदारी असेल. सरकारकडून याआधी समित्या, गॅझेट, नोटिफिकेशन आणि चर्चेची मालिका राबवली असली तरी जरांगेपाटील यांनी स्पष्ट केले आहे की आता केवळ आश्वासनावर न थांबता कायदेशीर तोडगा काढल्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नाही. त्यामुळे एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत होणारे हे आमरण उपोषण राज्याच्या राजकारणात आणि आरक्षणाच्या प्रश्नावर निर्णायक ठरणार आहे.
मित्रांनो, मनोज जरांगेपाटील यांनी सुरू केलेला मराठा आरक्षणाचा लढा आज एक ऐतिहासिक चळवळ बनली आहे. त्यांच्या शांत पण ठाम भूमिकेमुळे सरकारला सतत उत्तर द्यावं लागतंय. अजूनही हा प्रश्न सुटलेला नाही. पण एक गोष्ट नक्की, समाज जर एकत्र राहिला तर न्याय मिळण्यास वेळ लागला तरी विजय नक्कीच आहे. धन्यवाद.